आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Swami Vivekananda society Nashik संचलित श्रीमान टी.जे. चौहान बिटको माध्यमिक विद्यालय, मोरवाडी, सिडको, नवीन नाशिक या शाळेची स्थापना 1986 साली मदर लेले यांनी केली आणि आज शाळेचे भव्य वटवृक्षात रूपांतर झाले. इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतचे सेमी इंग्लिश आणि मराठी माध्यमामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींनी शिक्षण घेऊन आपलं भविष्य घडविले आहे. आणि आज पण या शाळेत पाचवी ते दहावीपर्यंत विद्यार्थी विद्यार्थिनी ज्ञान आरोग्यशीलप्रमाणे विद्यार्थी घडत आहेत. वर्षभरातील राष्ट्रीय सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. नुकत्याच आषाढी एकादशी निमित्त भव्य पालखी सोहळा संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी लेझिम, फुगडी, रिंगण या खेळांनी डोळ्याचे पारणे फेडले. जणू शाळेच्या प्रांगणात विठ्ठलमय झालेल्या वारकऱ्यांची पंढरी अवतरली. यामध्ये विठ्ठल रुक्माई, सहशिक्षकांनी रिंगणात घातलेला सहभाग आणि खेळलेली फुगडी हे लक्षवेधी ठरले. मोरवाडी परिसरात भर पावसात विद्यार्थ्यांनी पायी दिंडी काढून झाडे लावा झाडे जगवा, वृक्ष संवर्धनाच्या घोषणा देऊन जनजागृती संदेश दिला. आषाढी पालखी महोत्सवासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका उज्ज्वला दळे, पर्यवेक्षक कीर्तिकुमार गहणकारी यांच्यासह शाळेतील शिक्षक, शिक्षिका, सर्व कर्मचारी वृंद, विद्यार्थी विद्यार्थिनींनी आषाढी एकादशी पालखी उत्सवात सहभाग घेऊन आषाढी एकादशीचा आनंद लुटला.
श्रीमान टी.जे. चौहान माध्यमिक विद्यालयामध्ये आज आषाढी एकादशीची दिंडी या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांसाठी सादर करत आहोत. आषाढी एकादशी ही महाराष्ट्रातला अतिशय मोठा उत्साहाचा वारकरी संप्रदायाचा सण आहे आणि विद्यार्थ्यांना आपल्या सणाची, संस्कृतीची ओळख व्हावी त्यासाठी आपण शाळेमध्ये दिंडी, रिंगण सोहळा, पूजन, विठ्ठलाचं पूजन ह्या सगळ्या गोष्टी आपण विद्यार्थ्यांसमोर करत असतो की जेणेकरून आपली संस्कृती मुलांना कळावी आणि मुलांचा आनंद जास्त ओसंडून व्हावा म्हणून शाळा सदैव तत्पर असते. धन्यवाद.
आमच्या श्रीमान टी.जे. चव्हाण बिटको माध्यमिक विद्यालय मोरवाडी या शाळेत सालाबादाप्रमाणे दरवर्षी आषाढी एकादशी असते. आषाढ महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, शुद्ध एकादशी आणि वद्य एकादशी. पैकी शुद्ध एकादशीला आज जो भाविक आहे तो पंढरपूरकडे रवाना होत असतो आणि तोच अध्यात्माचा महिमा, या वारकरी संप्रदायाचा महिमा आमच्या मुलांमध्ये रुजावा यासाठी आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सन्माननीय माळी मॅडम या सतत मुलांना प्रोत्साहन देत असतात आणि प्रोत्साहन देऊन असे विविध प्रकारचे जे उपक्रम आहेत हे उपक्रम राबवले जातात आणि पंढरीचा जो पांडुरंग आहे या पांडुरंगाच्या दर्शनासाठी एक प्रकारे जे भाविक आहेत ते कसे तल्लीन होतात हे या माध्यमाने एक प्रकारे दिसून येतं. आणि म्हणून मला इथं सांगावंसं वाटतं की आमच्या रक्तातही थोडा ईश्वराचा अंश आहे, आमच्या रक्तातही थोडा ईश्वराचा अंश आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकारामांचाच आमचा वंश आहे, आमचा वंश आहे. तर आता हा पंढरीचा वारकरी आहे, हा एक प्रकारे या दिंडीमध्ये सामील होतो आहे. धन्यवाद.
माझं नाव स्नेहल संदीप घरे. आमच्या शाळेची जे काही म्हणजे दिंडी काढलेली ती आम्हाला खूप छान वाटली आणि आता मला काही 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 सादर करायला भेटतं, डान्स, नृत्य, परत त्यानंतर आम्हाला विठ्ठलाची सेवा करायला मिळते, यात आम्हाला खूप आनंद वाटतो.